Hukumachi Rani hi या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला मिळेल. इकडे राणीचे आई बाबा मालतीमुळे खूप टेन्शनमध्ये असतात. नक्की आपल्या मुलीला काही त्रास होणार नाही ना, आपल्या मुलीला ते काही करणार नाहीत ना, आणि काहीही होऊ देत मी त्यांच्यासाठी काहीही करेन, अगदी पदर पसरेन असं राणीची आई म्हणत असते. राणीचे आई वडील याच टेन्शनमध्ये असतात. पण राणीचे वडील आईला समजावून सांगत असतात की तू कसलीच काळजी करू नकोस, आबा आणि इंद्रा दोघेही राणीच्या पाठीशी आहेत आणि ते असेच पाठीशी राहणार आहेत, त्यामुळे आपल्या राणीला काहीच होणार नाही. इकडे राणी बंगल्याचं कौतुक करत असते. लहानपणी तिला बंगल्याबद्दल वाटणारं आकर्षण ती सांगत असते आणि गोट्याचे काही किस्से ती सांगत असते. परंतु याच्यामध्ये मला कधी आतमध्ये यायला मिळेल आणि मला या बंगल्यात राहायला मिळेल असं कधीच वाटलं नव्हतं, असं राणी इंद्राला बोलून दाखवत असते. तोपर्यंत चिकू तिथे येते आणि राणी तुला खाली नाश्त्याला बोलवलंय म्हणून सांगते. ती इंद्राला देखील बोलवत असते. इंद्रा म्हणतो तू जा, मी पाच मिनिटांमध्ये येतो. इंद्रा तिची बॅग बघतो आणि त्याला डोळ्यात पाणी येतं. पुन्हा राणी आतमध्ये येते. राणी आतमध्ये आल्यावरती इंद्रा म्हणतो तू एक काम कर, हे कपाट घे आणि या कपाटात तुझे जे काही कपडे असतील ते ठेव. हे ऐकल्यावर राणीच्या डोळ्यात देखील अश्रू येतात, कारण पहिल्यांदाच इंद्राने त्याचा कपाटाची जागा आणि तो कप्पा राणीसाठी दिलेला असतो. फक्त तू जे काही कपडे ठेवशील ते व्यवस्थित ठेव, मला नीटनेटकेपणा आवडतो. राणी म्हणते मला सगळं माहिती आहे आणि तुम्हाला मी thank you म्हणते सगळ्याच गोष्टीसाठी, घरातल्यांसाठी, माझ्या वस्तीत तुम्ही आलात त्या सगळ्यासाठी राणी त्याचे आभार मानत असते. इंद्रा म्हणतो त्या गोष्टीची काहीच गरज नाहीये. इकडे लक्ष्मीपूजनाची तयारी चालू असते. चिकू आणि बाकी सगळे फटाके फोडण्यासाठी खूप एक्सायटेड असतात. आबा म्हणतात राणी यावेळचं लक्ष्मीपूजन तुझ्या हस्ते झालं पाहिजे, त्यामुळे मी सगळी लक्ष्मीपूजनाची तयारी तुझ्यावरती सोपवतो. यावेळेला मालती मात्र देखील राणीच्या बाजूने म्हणते की हो तुला करायचंय ना कर, पण सगळं अगदी नीट नेटकं झालं पाहिजे, कारण मालतीचा तोच प्लॅन असतो की तिने तयारी करावी आणि तिच्या पदराला आग लागावी. इकडे उर्मिला आणि विक्रांत दोघेही बोलत असतात आणि त्यांचा प्लॅन काय आहे ते उर्मिला विक्रांतला सांगत असते. पण आता इकडे उर्मिला मालतीवरच उलटणार आहे, कारण मालतीने राणीला संपवायचा प्रयत्न केलाय, पण हा सगळा डाव जो आहे तो मालतीने आखलाय हे सगळ्यांसमोर, स्पेसिफिकली आबांसमोर आणायचं हा तिचा डाव असतो आणि याचसाठी ती विक्रांतची मदत घेत असते आणि विक्रांत देखील ही मदत करायला तो तयार असतो. तिची ही शेवटची दिवाळी आहे आणि शेवटच्या पणत्या ती लावणार आहे असं उर्मिला विक्रांतला सांगत असते. विक्रांत देखील म्हणतो हा प्लॅन खूप छान आहे आणि हा एक्झिक्यूट करण्यामध्ये मी तुमची मदत करेल. राणी इकडे खूप सुंदर दिसत असते, तिने छान साडी नेसलेली असते आणि खूप छान तिचं ते रूप बघून चिकू देखील तिचं खूप कौतुक करत असते. मग चिकू देखील स्वतः आवरायला निघून जाते. तोपर्यंत इंद्रा आतमध्ये येतो, तो फोनवर बोलत असतो, परंतु जेव्हा राणीला साडीमध्ये बघतो तेव्हा लिटरली तो फ्लॅट होतो, राणीवर फिदा होतो. त्याला बोलायचं असतं राणी तू खूप सुंदर दिसतेस, पण तो बोलायला तयार नसतो, त्याच्या तोंडातनं शब्द फुटत नसतात. तत पप करत करत तो शेवटी फायनली जेव्हा राणी बाहेर जात असते तेव्हा तो राणीचा हात पकडतो आणि म्हणतो राणी आज तू खूप छान दिसतेस. मग मग या सगळ्या गोष्टींवर राणी देखील लाजते आणि तिथून बाहेर पळत निघून जाते. इकडे मालती आणि उर्मिला त्यांचा प्लॅन एक्झिक्यूट कसा करायचा याच्याबद्दल चर्चा करत असतात. तोपर्यंत राणी तिथे येते. मग राणी समोर आल्यावरती उर्मिला मागे जाऊन लपते. मालती त्याला तिला शब्दात अडकवण्याचा प्रयत्न करत असते की तू हे करायचंयस, दिवे करायचे आहेस, आज आपल्याला निवेदाला हे करायचं आहे, ही तयारी ती तयारी. तोपर्यंत उर्मिला मात्र तिच्या साडीचा पदर पकडते आणि त्यावरती रॉकेल आणि ते स्प्रे करत असते. ते झाल्यानंतर राणीला संशय येतो. राणी म्हणते, तुम्हाला पेट्रोल किंवा रॉकेलचा वास येतोय का? पण मालती ती वेळ हाणून पाडते आणि म्हणते, मला असा काहीच वास येत नाहीये, तुला काम करायचं नसेल तर सांग, माझं मी सगळं करते. मग राणी म्हणते, मी सगळं करते, तुम्ही कसलीच काळजी करू नका. मग उर्मी मग मालती सांगते की तू जा आणि पहिला दिवे लावून घे. मग शेवटी दिवे लावण्यासाठी ती बाहेर जाते. तो दिवा विझणार असतो तोपर्यंत एका हाताने ती सावरायला जाते, तोपर्यंत दुसरा हात इंद्राचा येतो. इंद्रा देखील तिला मदत करत असतो. मालती आणि उर्मिला दोघीजण हे बघतात, त्यांना ते आवडत नाही कारण त्यांच्या प्लॅनमध्ये ही खूप मोठी बाधा असते. मग मालती काहीतरी कारण काढून इंद्राला आपल्या खोलीत पाठवते. दुसरीकडे विक्रांत आणि आबा हे दोघेही गच्चीवर जातात. विक्रांत म्हणतो, मला दिवाळीत वरून फटाके बघायला खूप आवडतात आणि राणीच बघा किती छान दिवे लावते. आबा देखील इकडे राणीचं कौतुक करत असतात. ती आल्यामुळे आपल्या घराला शोभा आली आहे आणि आपलं घर उजळून निघालंय. पण खरं तर मालतीने हे सगळं घडवून आणलंय हे विक्रांतला आबांना दाखवायचं असतं. इकडे राणी दिवे लावत असते तोपर्यंत राणीच्या पदराला राणीचा पदर मागच्या दिव्याच्या जवळ असतो. ती पंती पेटलेली असते, तिला कसलेच भान नसते आणि शेवटी त्या पदराला आग लागते. आबा हे वरून बघतात आणि राणी म्हणून ओरडत ते खाली पळून जाणार तोपर्यंत राणीच्या पदराने पेट घेतलेला असतो. आता याच्यामध्ये इंद्रा राणीचं कसं वाचवणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.